श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगाव जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. जिल्ह्यात महावीर जयंती निमित्त शोभायात्रा, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत 663 जणांना कर्ज वाटप, जळगाव जिल्ह्यात अवकाळी पावसाचा केळी बागांना फटका आणि जळगाव जिल्ह्याचा बारावीचा निकाल 94.54% या होत्या गेल्या महिनाभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
भगवान महावीर जयंतीनिमित्त सकल जैन संघाच्या वतीने जळगाव शहरात शोभायात्रा काढण्यात आली. सजवलेल्या वेगवेगळ्या रथांवर विविध आरास कलशधारी महिलांचा सहभाग आणि भगवंतांचा जय जयकार करीत काढण्यात आलेल्या या नेत्रदीपक शोभायात्रेने जळगाव शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. शोभायात्रेत जैन मुनींसह माजी मंत्री सुरेशदादा जैन, भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष शांतीलाल मुता, अशोक जैन यांच्यासह अन्य मान्यवर आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यात गेल्या आर्थिक वर्षात 663 जणांना बँकांनी कर्ज उपलब्ध करून दिलेले, मात्र त्यामध्ये सर्वाधिक महिलांचा जास्त समावेश आहे. वंचित घटक महिला सक्षमीकरणासाठी मागासवर्गीयांसाठी सामाजिक जागृती करणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्याला उजाळा देत अभिवादन करण्यात आले. जळगाव शहरातील विविध शाळा आणि सामाजिक संघटनांतर्फे विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील 5 प्रमुख रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आला आहे. या स्थानकांमध्ये पायाभूत सुविधांचा विकास होणार आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, चाळीसगाव, अंमळनेर, धरणगाव आणि पाचोरा इत्यादी ठिकाणी प्रशासकीय सुविधा सुधारण्यावरती भर दिला जाणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने हजारो अनुयायांनी जळगाव शहरातील कानाकोपऱ्यातून भव्य मिरवणुकीद्वारे बाबासाहेबांना अभिवादन केले. भीम सैनिकांसह अनुयायींमधील चैतन्य उत्साहाने जळगाव शहरासह जिल्ह्यात सर्वत्र महामानवाचे प्रतिबिंब उमटले. जळगाव शहरासह संपूर्ण जिल्ह्यात सतत 3 दिवस मेघगर्जनेसह अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे मागच्या काही दिवसापासून उष्णतेने हैराण झालेल्या जिल्हावासियांना दिलासा मिळाला. अवकाळी पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. काही प्रमाणात गारपीट देखील झाली. अचानक जोरदार वाऱ्यामुळे पावसाची हजेरी लावल्यामुळे अनेक ठिकाणी नागरिकांची तारांबळ उडाली. काही ठिकाणी पत्रे देखील उडाली. काही ठिकाणी झाडं कोसळली आणि काही वेळ त्यामुळे वाहतुकीची कोंडी देखील झाली. अनेक केळीबागा जमीनदोस्त झाल्या. ऐन कापणीच्या वेळी केळीबागांच्या तोंडी आलेला उत्पन्नाचा घास नियतीने हिरावून घेतल्याने शेतकरी वर्ग मात्र कमालीचा हवालदिल झाला आहे. बारावीचा निकाल लागला, त्यात अनेक महाविद्यालयांना 100% निकाल लागला आहे. विद्यार्थ्यांनी एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. जळगाव जिल्ह्याचा निकाल 94.54% लागला. यावर्षी देखील मुलांच्या तुलनेत उत्तीर्ण होण्यामध्ये मुलीच आघाडीवर राहिल्यात. क्रीडा संस्कृती वाढीस लागली असून शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त खेळाडूंची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. 250 कोटी रुपये खर्चून जळगावमध्ये विभागीय क्रीडा संकुल उभारण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ग्रामीण भागातील 14 लाख रुपये निधीतून क्रीडांगणाची उभारणी होणार आहे.
नवोदित खेळाडूंना संधी उपलब्ध होणार आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव येथे केले. युवक कल्याण विभाग, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा संघटन महासंघ, शारीरिक शिक्षण महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त खेळाडूंचा गौरव सोहळा करण्यात आला. या प्रसंगी पालकमंत्री प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. पहलगाममध्ये पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी 28 पर्यटकांची हत्या केल्याच्या संतप्त घटनेचा निषेध करण्यासाठी आयोजित मूक मोर्चामध्ये जळगावकर उत्स्फूर्त सहभागी झालेत. दरम्यान या हल्ल्याच्या निषेधार्थ शहरातील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने काही काळ दुकाने बंद ठेवत मोर्चाला पाठिंबा दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राबवलेल्या 100 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत कार्यालयीन मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात जळगाव जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालय राज्यात तिसऱ्या स्थानी राहिले आहेत. लोकाभिमुख महसूल प्रशासन, पारदर्शक कामकाज, कागदमुक्त कार्यालय, ई ऑफिस या सर्व प्रणालींचा विविध उपक्रमांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय आघाडीवर राहिलेत. तर गुन्ह्याची उकल व नागरिकांना सहज उपलब्ध होणारे पोलीस अशा विविध गुणांच्या आधारे जळगाव जिल्हा पोलीस दल राज्यात तिसऱ्या क्रमांकावर आहे. राज्य शासनाच्या 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रमांतर्गत जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाने 100 पैकी 80.86 तर जिल्हा पोलीस दलाने 65.71% गुण प्राप्त केले आहेत. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.